हॅलो, ग्रेट मॉर्निंग. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. तर अं, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर सुरुवात होत आहे गणपतीच्या दर्शनाने. तर गणपती बाप्पा मोरया. आणि इथे आहे विहा.
गणपती बाप्पा मोरया.
आणि इथे हर्षदा बनवत आहे नैवेद्य. गणपतीची आरती व्हायची बाकी आहे. गणपती झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर दाखवण्यासाठी नैवेद्य काय आहे?
मानतो.
मालपोहा आहे आणि एक वेगळी रेसिपी आहे. रेसिपी आधी सुरुवातीपासून दाखवायला काय मला मिळालेली नाही. हा आहे बॅटर.
Without sugarless.
आणि अगदी छान दिसतात हे मालपुवे. आणि नक्ष केलेला आहे आंघोळीला. इथे आहे अजिंक्य, वाट बघतोय सगळ्यांच्या आरतीसाठी.
जय देव जय देव जय श्री पांडुरंगा रखुमाई जय देव.
ठेव याच्यावर.
नदी आता सगळ्यांना. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राईट हँड द्यायचा, right hand.
Right and left hand पकड. तुला बावीस आहे का? तुला पण आतमध्ये ना अजून आहे थोडासा.
ते दाखव पाठव मामाने नीट केला ना आणि इकडं तिकडं
गरम गरम तर खूप गरम.
तो झालं तर रिसर्च करू नको.
का खाणार नाही?
म्हणजे भावा.
आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत गुड्डू यांच्या घरी, कारण ते दिवसाचाच गणपती आहे, आज विसर्जन आहे आणि ते सगळ्यांची कामाची खूप लगबग सुरू आहे. वैभवी आणि आदित्य आहेत आणि इकडे आहे मी, त्यानंतर जागृतीताई, आई आहेत आणि इथे आम्ही बनवायला घेतलेली आहे चणा डाळ मशरूमची भाजी. तर इथे दुपारच्या जेवणामध्ये काय मेनू आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे चणा डाळ आणि मशरूम शिजत आहे. यामध्ये मशरूम टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे एका गॅसवर आहे वाटाण्याची भाजी, जी ऑलमोस्ट डन आहे. वाटाण्याची भाजी आणि त्यामध्ये टाकलेला आहे वांगा आणि बटाटा.
आणि इथे आहे तळलेली मिरची, त्यानंतर आहे वरण आणि भात जो आहे तो ठेवलेला आहे चुलीवर. त्यानंतर इथे आहेत पापड आणि हे मोदक झालेले आहे ते बाप्पाचा नैवेद्य आणि आलूवडी तळायची आहे जी मी घेतलेली आहे इकडे तळायला.
गुड्डू, ती पिशवी बंद करशील जरा.
आणि अशा पद्धतीने आलूवडी रेडी आहे. आणि आता जेवणाला एकीकडे सुरुवात केलेली आहे, वाढायला सुरुवात केलेली आहे.
अजून सुरुवात झाली का?
आंटी, आम्ही तुमचा ना कवा कवा व्हिडिओ बघतो.
आणि इथे आलेला आहे प्रज्वल दादा आलेला आहे, दादा प्रज्वल दादा आलेला आहे. हा. तू नको येऊ.
प्रज्वल दादा, इथं बघ. हाय तर बोल. हाय तर बोल. आता हाय.
कमी झालेला दिसतो थोडासा.
अरे मी लक्ष बघून तुझे है. तर आता आपण बघायला जाणार आपले दादाची बाईक. आपल्या दादाने घेतलेली आहे एक नवीन बाईक, तर ती आता आपण बघायला चाललेलो आहोत. तर बघूया थोडी बाईक, तुम्हाला मी दाखवतो.
अरे अर्ध तो गेलेला आहे. मित्रांनो, तो माझा भाऊ आता गेलेला आहे, थोड्या वेळात येईल तेव्हा आपण बाईकवर जाऊ.
आणि ही आहे आमच्या गुड्डू दादाची नवीन बाईक. त्याच्या पप्पांनी त्याला गणपतीने गिफ्ट केलेली आहे आणि गुड्डू दादा आता एक राऊंड घेत आहे इथे.
<laughs> मग तिकडे चांगली राहील का चालवल्यावर?
तर कॉंग्रॅच्युलेशन्स टू गुड्डू दादा. आणि इथे आहे भूमी आणि रिद्धी यांची गणपतीमध्ये वरण भात खाऊन पोट नाही भरत आहे म्हणून या खात आहेत दुकानावरचा खाऊ.
बोल रे काही.
काय बोलू?
बोल, तुला काय बोलायचं आहे?
काय बोलू?
काय वाटतं आज गणपतीचं विसर्जन, त्याच्याबद्दल बोल.
गणपतीचा विसर्जन आहे आता, जाम बुरा वाटतंय. गणपती जातील दीड दिवसात, जाम दुःख होतंय.
मग आता मी लढणार आहोत का ते उभं.
नाही.
आणि इथे आलेली आहे जागृतीताई आणि योगिता, या चाललेल्या आहेत पूर्ण जेवणाच्या पत्रावळी टाकायला.
अरे बालदी चालवली.
हा मम्मी, ठेव ना.
ए गुड्डू दादा बोलवता, त्यांना भाजवायला पाहिजे. दाख येते का? कसं दाखव.
आणि ह्यानंतर आता सुरुवात होत आहे विसर्जनाची. तर गणपती बाप्पाला काढत आहेत आता.
मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बाबू चप्पल काढा.
बस. ए लांब नका जाऊ. हा सोड.
त्याला नाही जय ना, जा ना.
ए सोडा, सोड.
आणि हॅलो, तर बघू शकता तुम्ही इथे आणलेली आहे विहाला सायकल. विहा खुश का? किती? तर आता विहा त्याची आरती करत आहे. विहा कर. टिकली लेफ्ट नाही राईट हँडशी करायचा. सायकलला टिकली लाव. दे इकडे आरती. बस बस बस, तू ठेव. हा पाय पड. तर आता विहा करत आहे सायकलची ओपनिंग. विहा, नवीन सायकल आणली, तुला काय बोलायचंय? कसं वाटतंय तुला नवीन सायकल आणली तर?
भारी.
म्हणजे काय? तू कोणाला सांगितलं सायकल आणायला?
पप्पाला मी ऑनलाईन आणायला, पप्पाला मी ऑनलाईन करायला सांगले. पप्पा मी ऑनलाईन केली ती पण रेड वाली, पण ती आ- आ- आली नाही ऑनलाईन सॅटर्डेचे एक दिवस आधी.
ओके, मग आता तू खुश आहे का? किती? चल आता चालू कर, चालू कर, ओपनिंग कर.
चप्पल तर घालून देशील.
जमते का विहा? इकडे आहे ना समोर.
आता उद्या
मामी मामीला बोलायचं.
ताई मामी बोलेल काय उद्याचा नाश्ता म्हणून त्या मामीला येत
ताई, या अनलिमिटेड असते ना घरात बनलेला.
काय
आज क्या खास आहे?
त्याच्या जरा किती देवाला जरा किती हा तुला मदत करतोय तो?
काय धुवील तो धुवील मग तुझ्यापेक्षा जास्त.
हा का करतो मामी मदत का मदत मामी मदत कसं मदत
जेवायला बसला पा- अरे जेवायला बसला पाणी सांगला ना दोघं मी होतो याला तर बोललो ना, यो पण जाऊन दोघं दोन ग्लास आहे मग एकाचा घेतला तर दुसरा काय होतो लगेच, म्हणजे दोघांचा घ्यायचा.
मी आवाज दिला खूप भारी आहे मला दर्श येतो भारी आहे तुम्हाला.
विहा पण नाही पाणी आणलं तुला?
बियाणे भारी मला बियाणे कधीच नाही.
बापरे, माझं तर लगेच विहा ऐकते.
बिया माझा कधीच नाही का?
हो ना, ती सात आठ चालते ना, ती वाली आहे ना ती कधी पण.
हे बघ, ऐका आणि अगोदर ते पाकिट पाहिजे ना. दूध आहे, दूध आहे ना, दूध त्यांना ना ऐका ना, मी काय तुम्हाला दूध
चार पाच दूध ना एक लिटर वेगळा आहे ना आणि अर्धा लिटर वेगळा ना.
आणि मी काय ऐका हो ना.
ते पास्ता पास्ता टोन अँड वॉक्सलाच आहे आपल्याला. हे बघ आव.
आणि इथे आवारातील शिरोळे आणि काकड्या आणलेल्या आहेत. भेंडी पण आहे, एक मिनिट, भेंडी आहे, नंतर काकडी आहे, शिरोळे आहेत. आणि इथे हर्षदा बनवत आहे मंचुरियन ची तयारी चालू आहे तिची.
टाकू नको
आणि चपात्या बनवायच्या आहेत आता.
तो पहिला नको.
आणि विहा इथे आलेली आहे. विहा,
माझी नवीन बॉटल बघायची.
ओ my God, किती मस्तच आहे. तो मला देशील का एक दिवशी?
मला स्कूलमध्ये न्यायची.
आणि मी इथे हर्षदाला चपाती बनवायला मदत करत आहे. लाटाला ताट तोच आहे.
नाही घ्या ना, ती तशी आहे ना ती बघा दुसरी खाली.
वाटाय शिंगार उघड उद्या जरा.
ई ई
हा काय तर आणखी काय झालं? ए अरे वडापाव कशी तू
रात्री वगैरे ठीक आहे, नाश्त्याला एक वेळ.
अरे वडापाव खायला बघ जरा, गरम होते.
जेवणाचा ताला झाला खा.
जा कोण अंगावर जाता. काय गं तुम्ही
पहिले सगळं वडापावची गाडीला गरम वडापाव भेटणार का बघा ना. हा, फोन करा पण ना तिच्या.
गरम गरम काढत असतील तर घेऊन या.
ताई मला पण एक प्लास्टिकची ती करा ती द्या, ती नका मागची.
ए वडापाव बघून खाता का?
आणि इथे मी पटापट चपात्या लाटून घेत आहे. त्यानंतर बनवले आहेत मी अनारसे देवाचे नैवेद्य आणि हर्षदा जेवणाची तयारी करत आहे, म्हणजे भाज्या हर्षदा बनवत आहे.
मम्मा, मला ना काढायला.
हा हा, मग पहिले आंघोळ करून घे.
आणि इथे बनवत आहे मी अनारसे. गुळाच्या पाकामध्ये बनवलेले हे पीठ आहे अनारस्यांचा, घरी बनवलेला आहे. आणि आता याचे आपण गोळे बनवून ना
आता माझा हात मागला अंधाराचा.
काय
तुपामध्ये फ्राय करून घेऊ. हे आहे रात्रीचा
पिशवीत भरून पिशवीत भरला ना तो तसा म्हणजे का तो जड असा होतो तसा.
आरतीनंतरचा जो नैवेद्य आहे तो आहे. अशा पद्धतीने मी असं
काय
टी शर्ट काढा तिथं.
टी शर्ट घालू
चपटी अशी पुरी बोला चामटी बोला अशी बनवून घेत आहे. आणि याला लागणार आहोत आपण तीळ.
नाटक कशाला तू?
हे तीळ.
आणि माझी बालदी.
आणि एकीकडे कढई कशामध्ये खोल तवा आहे त्याच्यामध्ये मी ठेवलेला आहे तूप गरम करायला. आणि तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे अनारसे सोडून घेऊ.
मच्छर राहिला.
बंद करू का?
आणि हे बघा आता कशी याला जाळी पडणार आहे.
तुम्ही मला डब्बा दिलता खरं.
तर आई म्हणते तसं मंद आचेवर करू. तूप ऑलरेडी गरम झालेलं आहे. थोडासा आता मी लो फ्लेम केलेली आहे. आणि यामध्ये त्या अनारशाला खूप छान प्रकारे अशी जाळी पडलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे असणार आहे आपला आजचा बाप्पाचा नैवेद्य. आणि देवाची आरती झालेली आहे आणि इथे नैवेद्य दाखवलेला आहे, जेवण आणि अनारसे.
मी कसं झालं जेवण?
भारी लागतं.
मस्त.
सगळा संपव, सगळं संपव.
बाबा बाबा दादाला बरी दिले. बाबा,
नंतर पापड पण आला बघ.
हा?
नंतर पापड पण गेला बघ.
देवा देवा कडे बसा.
हो बसता बाबू.
तुमची पप्पा, तुमची टिकली इथं इथं गेले.
लोणचा का लोणचा? लोणचा काय आपला.
कोणीतरी कशाला नाव घे ना. आता सांग, आता काम करताना आपलं आपलं कामच करायला सांग.
तर हे आहे आमचं रात्रीचं जेवण. जेवणामध्ये आहे चण्याची डाळ, वांगा बटाटा, ही दुपारची भाजी आहे. त्यानंतर अळूवडी आहे, चपाती आहे, मंचुरियन आणि चटणी, आता बनवलेली पापड आहे, कोशिंबीर आहे. तर असं आहे आजचं जेवण. तर या तुम्ही सगळे जेवायला आणि thank you for watching and bye bye.